Hey guys, welcome back to my
दुधात ना.
आयुष्यातून पहिल्यांदा मी शेफ झालेला आहे. आम्ही भावाचा केक कापतोय.
बोल.
Hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज आम्ही चाललो आहे पार्टीला, म्हणजे बॅचलर पार्टी चाललो आहे. माझा मित्र म्हणजे प्रतीक म्हाळकर, त्याचं लग्न एक महिन्याने, एक सहा सहा सात आठ 7 आणि 8 तारखेला, 8 मेला. तर त्याचीच पार्टी आहे, बॅचलर पार्टी म्हणून चाललो आहे. तर बघू, चलो तर जाऊ सगळ्यांना घ्यायला, एक एकाला पिकअप करू. मग तुम्हाला आम्ही पहिले पिकअप केला माझ्या भावाला ओंकार दामोदर. हा फोटोग्राफर, व्हिडिओग्राफर आहे. याच्या आयडीवर तुम्ही जाऊ शकता. आयडी का भावा?
The picture house.
Picture काय ऑर्डर असेल तर सांगा. ठीक आहे. आता आम्ही तर हा आहे आमचा नवरदेव. हा ब्लॅक कलरचा शर्ट, आम्ही सगळ्यांना व्हाईट घातलेला आहे. हा ब्लॅक कलरला व्हाईट ठेवलं कारण की ह्याचा नाव हा नवरदेव आमचा.
ड्रेस कोड
ह्याचीच आज बॅचलर पार्टी आहे. तर आम्ही चाललोय, चलो. तर गाडीमध्ये असे चार मेंबर झाले. हा आमचा रोलिंग कॉलवन रोशन. तर आम्ही चाललो आता.
आणि
सांगितलं, इंट्रो दिलं माहित आता.
वाईल्ड लाईफ फोटोग्राफर आमचा.
Wild life.
तर आम्ही चाललो आता. पहिले कुठे बिर्याणी घ्यायला, तर बिर्याणी घ्यायला चाललो आता. बिर्याणी ऑर्डर दिली, 1.5 किलो बिर्याणी बनवले. तर बघू आता, चला. तर आता आम्ही आलो एक स्टार्टरला मच्छी घ्यायला. काय घेतो आपण? प्रॉन्स, कोळंबी आणि कोंबडा.
कोलबी आणि बॉम्बे डक, म्हणजे बोंबील.
तर आता आम्ही सगळं घेतलेलं आहे. तर आता आपण चाललोय मेन हा शिमरू आणला खास.
आणि आमचा मेन VIP एक माणूस आलेला आहे, त्याला आम्ही पिक करायला चाललोय.
पण आम्ही त्याच्याशी खोटं बोललोय. काय बोललो आपण खोटं?
हा, त्याला मी असं खोटं सांगितलंय की माझा हळद कुटायचा कार्यक्रम आहे आणि तो आपल्या भावांनीच मिळून करायचा आहे, तर तुला काही करून यायला लागेल.
सांग जरा. मी ड्राईव्ह करतो. हा, तर असं का सांगितलंय?
कारण की तो आम्हाला तीन पार्टी आमची झाली आणि तो आम्हाला निस्सा येड्यात काढत होता की अरे नाही जमणार, नाही जमणार, घरी जाम बडबड चालू असते, असं तसं वगैरे वगैरे.
पण असं काही नसतं, तो फिरत असतो बाहेर.
हा, सो आता आज आम्ही त्याची मारायची
असं असं नाही भाई, काय आता त्याची मार्च आम्ही ठरवलं आता.
आज आम्ही त्याची मारायची ठरवले. सो आता आम्हाला माहिती आहे त्याचं काय रिॲक्शन असणार आहे.
बघू काय.
सो आम्ही त्यासाठी तयार आहेत.
थोडं थोडं पहिले शिवा खाऊन घ्यायचं, नंतर काय आपलं चालतच.
हा, आणि रात्री मग त्याला आम्ही शिव्या घालू.
हा,
सो आता आम्ही त्याला पिक करतोय. पिक करताना त्याचा रिॲक्शन दाखवतो.
बिर्याणी घेतलं ना. हा माझा मित्र चेंबरून आलेला आहे, भावा माझा खास माझ्यासाठी आलेला आहे आणि माझ्या भावासाठी. हा जो मित्र बकासूर.
बकासूरचे मालक तन्मय आणि आमचा शेमडा मित्र आद्या.
जेमडा मित्र म्हणजे घालवली.
शेमडा भाई, शेमडा भाई माझा भाऊ आहे माझा, जिगरी आहे भाई आपला.
आणि आता ही आमची टोळी जमलेली आहे.
अजून घ्यायचं बाकी आहे.
अजून एक मेंबर बाकी आहे. मी का नाही दिसत आहे? उलट सुलट कर, माझी पण दिसलं पाहिजे जरा. हा, आता आम्ही बाईच्या सासूरवाडीत चाललोय मसाला घ्यायला.
विसरला विसरला.
नाही नाही, बाईच्या सासूरवाडीत चाललोय मसाला घ्यायला.
चटणी भाई, चटणी चटणी.
जायचंय सासूरवाडी इथं आहे बाई. हा.
असं आहे आमचं बंगल्याचं नाईट व्ह्यू.
प्रथम हे स्विमिंग पूल पाहताय पण थोडं पुढे आल्यावर समजलं. बाई माझ्या दुधात नाही पाणी. त्या फ्रीज कुठे आहे?
समोरच आहे बघ.
कुठे आहे?
मी प्रॉन्स कोळीवाडा बनवतोय. आयुष्यातून पहिल्यांदा मी शेफ झालेला आहे. तर बघू कसं होतं आणि खायला सगळे ह्यांनाच खायला लागणार. कसं बघू ते हे चालू आहे कॅमेरा, यांना सगळ्यांनी खायला लागणार. आणि अर्धे पब्लिक वरती आहे. तर आता पहिले मी याला मॅरिनेट करून ठेवतो, पहिले धुवून घेतो, म्हणजे घाण घाण आहे. तर पहिले धुवून घेतो, नंतर लिंबू आणि सॉल्ट टाकून मॅरिनेट करून ठेवतो 10-15 मिनिटं. चल.
झालं कॅमेरा.
ए ओम दे जरा, तो काढतो आपण घरी.
तर मला माहीत नव्हतं ते काय कोळमीचं काय काय होतं त्याला, कोळमे धागा काढायचं असं काय माहीत नव्हतं.
काय
मी अशीच आणून साफ केली होती. तर हा आमचा ओम जाम हुशार होता त्यात, त्यांनी सांगितलं, त्यांना माहिती आहे कशी बनवून, जसं ते त्यात बिझी आहेत.
ओम फेमस, आता ओम फेमस झाला.
मग दाखवतो मी असे धागे काढतो, दाखव कसे धागे काढतो त्यांना, दाखव जरा.
ओम दाखव, ओम ओम.
ओम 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 दाखव जरा.
हा फेमस, हा फेमस.
ते बघा, हां, तशी असं. आणि हा आमचा एक माणूस आहे, काय बनवणार आहे तू गुरु आमचा काय बनवणार आहे?
बोंबील तवा फ्राय.
बोंबील तवा फ्राय. दोन शेफ आहेत आज, एक मी माझ्या Rohan Wani आणि हा प्रतीक भाडकर. चला, तर आता मी कोळमी साफ करून मस्त की धुवून वगैरे काढलेलं आहे. आता त्याला मॅरिनेट करायचं आहे, लिंबू, हळद आणि मीठ टाकून. तर आता करू चला मॅरिनेट. खारट नको आहे, काय घाल
नाही नाही होणार खारट, मी सांगतो, नाही होणार. घे घे घे, मी सांगतो. हा घे अजून.
बस बस का असं ठेवतो
हा बस, हा बस
थोडी टाक आता करशी कडू.
नाही एवढे पूर्ण
बस बस बस.
बस 1 किलो आहे. तर आता आम्ही भावाचा केक कापतोय, ग्रूम टू बी. चला, हा नाही ग्रूम टू बी, आतमध्ये ग्रूम टू बी. हा मॉम पत्या बाय.
पत्या पत्या बाई.
चलो हे ब्लॉग बनवतोय.
जमलेल्या जमलेल्या तमाम बंधू भगिनी तर नाहीये. आज प्रतीक ग्रूम टू बी होत व्हायला चालले. कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद.
पुढील वाटचालीस शुभेच्छा.
हे पुढील वाटचालीच्या शुभेच्छा.
पुढील
हे ना, हे अमेरिकेवरून आणले तर जपून ठेव, रोज पाणी मारत जा.
ऐक
खराब झाला तुझी घातली.
टेन्शन नको घेऊ, पुढच्या पार्टीला तुला हेच भेटणार आहे.
ओके.
तुझ्या पार्टीला.
मॅरिनेट करून झालेलं आहे 15-20 मिनिटं.
मी सगळं सामान घरून आणलेलं आहे, मम्मीची कृपा आणि आमच्या मॅडमची कृपा, सगळी चटणी म्हणून दिलेली.
हा, आमच्या भावी वहिनीची कृपा.
तर आता हे सगळं मिक्स करायचं आहे. ते सगळे आता मसाला सगळे इथं साईडला काढून ठेवत मी, दोन दोन स्पून, एक एक किलो दोन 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 स्पून, त्या सगळे मिक्स करतो आता.
युट्यूबवर व्हिडिओ टाकतो युट्यूबवर. अरे ओंकार आणलं ना ड्रोन, मी तुला बोललो ना घेतला.
एवढं काय नाही.
हे पेस्ट ते वाटण केलेली. आता हे दोन एग व्हाईट्स हे टाकायचे, पण मिक्सअप करून
ए, इथे मी ते आहे.
हे बेसन टाकायचं आहे. कळतंय?
जमतो.
हे 3 चमचे, 2 चमचे,
आणि उद्या जमे टाकायचं त्याला परत त्यात.
2
बस. एक नंबर आला.
असेल हे?
Rohan Wani.
अरे मशीन सोकून घेते. हे नको, अरे अरे टाक, अरे घटक थोडे फक्त.
टाक.
तेल घालून.
टिश्यू पेपर आणायला पाहिजे होते, तेल सोकलं असतं.
होतं होतं ते जमते, सगळं जमतंय. ये अजून टाकू आता, करू का मला काय?
बर.
ए रे ईशा, कशा आलं, कसे आलं, ए कसे आलं?
एक नंबर.
हो ओ मोमला दाखव, हो रिॲक्शन घे भाई.
एक नंबर. एक नंबर आले.
ए, जमलं जमलं, सगळं जमतंय. केलं तुम्ही जर मनात जिद्द ठेवली ना तुम्ही काय करू शकता.
हा, आणि पुढचा पण मी तुला तो डायलॉग बोलतो मार.
लास्टला हे बघा, माझ्या भावाने पण जो आमचा ग्रूम आहे त्याने मग काय केलं, इन प्रोसेस आहे ते झालं तुम्हाला दाखवेल. असं मस्त आम्ही सजू तेव्हा दाखवू तुम्हाला काय काय बनवलं ते. आता आम्ही सेफ झालो आहे,
आता हॉटेल बिटेलला आम्ही पैसे नाही खर्च करणार.
गरज ना आम्हाला हॉटेल बिटेल गरज ना आता.
10 वाजले का?
अजून एवढी आहे की सगळे झालं तुम्हाला दाखवायला व्हिडिओ सगळे इमानदारी जे आहे ते काय सांगलं जाऊन. हे मस्त इथं बघा वहिला मस्त आले, मस्त आहे ना, जमतंय भाई.
मस्त आहे. अर्धा किलो. उद्याची ऑर्डर देऊन टाक आताच. हो.